जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर शहरात आज काँग्रेस भवन येथे भव्य मेळावा नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भरत गावित यांच्या नेतृत्वात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य संगीता गावित, पंचायत समिती उपसभापती दिलीप गावित, नगराध्यक्ष हेमलता पाटील, नगरपालिका गटनेता गिरीश गावित, नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष RC Gavit, नगरसेवक आरिफ पालावाला, प्राध्यापक डॉक्टर जयश्री गावित सह सर्व काँग्रेस पक्षाचे नगरसेवक, सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदी उपस्थित होते. यावेळी मेळाव्यात उपस्थित असलेल्या शुभचिंतक व कार्यकर्त्यांना भरत गावित यांनी आवाहन केले की आगामी विधानसभा निवडणुकीत जर आपणास भरत गावित यांना आमदार होताना पाहायचं असेल तर आज होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत ॲडव्होकेट KC Padvi अधिकृत काँग्रेसचे उमेदवार असून त्यांना नवापूर तालुक्यातून जास्तीत जास्त मतांनी लीड द्यावायचं आहे, तरी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे. या मेळाव्यात नवापूर तालुक्यातून असंख्य काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यासाठी सकाळी 11 वाजेला सुरुवात झाली. मेळाव्यात भरत गावित काय निर्णय घेतात याकडे लक्ष लागून होते. आज त्याला पूर्णविराम मिळाला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंचायत समिती उपसभापती दिलीप गावित यांनी केले, तर आभार नवापूर तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष RC Gavit यांनी मानले. नवापूर लाईव्हसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.
सचिव म्हणून आहे, असे तिघी जण होते, आमची वाट बघत होते. आणि जेव्हा आम्ही गेलो तेव्हा दादांनी सांगितलं, मेरे से क्या गलती हो गई, मेरे से क्या गलती हो गई कि आपने मेरे बेटे का टिकट नहीं दिया? क्या नाराजी है? पक्ष के साथ हमने कौन सी गद्दारी की है? जेव्हा खरगेजींना सांगितलं, खरगेजींनी सगळं ऐकलं. खरगेजींना मीही बोललो की साहेब, हम इतने साल से कांग्रेस से जुड़े हुए हैं, मेरा जन्म भी नहीं हुआ था तब से मेरे पिताजी कांग्रेस के वफादार सिपाही है, आज भी सिपाही है और ये उम्र में आप लोगों ने ये जो किया है वो कहीं ना कहीं गलत है. मानिकराव दादा ने पक्ष के साथ इतने साल बिताए, पक्ष के लिए मानिकराव दादा ने अपना पूरा जीवन दे दिया और पक्ष के लिए आज मानिकराव दादा ने उनके बेटे के लिए टिकट मांगा. पूरे देश में हर जगह पे जो सांसद है उनके बेटे को उनके परिवार वाले गावित जी इसके अंदर कुछ न कुछ हल निकालेंगे. पण याच्यामध्ये जो तो ज्याची त्याची पोळी शेकायच्या याच्यामध्ये होता, त्याच्यामुळे कोण कशाला माणिकराव दादाला बोलवेल. पण तो परमेश्वर साक्षी आहे, मित्र तुम्ही जनता साक्षी आहे आणि जे जे गरीब दीन दुबळे आहेत त्यांचा माणिकराव दादांवरचा प्रेम, त्यांचा आशीर्वाद तो सुद्धा आमच्या पाठीशी आहे. त्यांनी सांगितलं भविष्य हे तुमच्यासाठी चांगलं आहे, येणारे दिवस हे सोन्याचे तुमचे आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुमच्या परिवारावर अन्याय हा होणार नाही, होऊ देणार नाही. हे सोनिया गांधीचा हायकमांडचा शब्द आहे. कामाला लागा, पुढच्या तयारीला लागा. हा काँग्रेस पक्ष तुमच्याबरोबर आहे.
म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की पक्षाने सांगितलं, हायकमांडने सांगितलं, नंदुरबारची सीट आपल्याला निवडून आणायची, त्याच्यासाठी कामाला लागा. आणि तुम्हा आम्हा सर्वांना कल्पना आहे की माणिकराव दादाने आजपर्यंत कधी पक्षाशी गद्दारी केली नाही किंवा आम्ही सुद्धा केली नाही आणि भविष्यात करणार नाही. आणि गद्दार कोण आहेत हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला जास्त कल्पना आहे. त्याच्यामुळे त्या गोष्टीकडे आपल्याला जायचं नाही आहे. आम्ही जर झेंडा उचललेला आहे तर तो काँग्रेस जिंकण्यासाठीच आहे. पण याच्यात बरेचसे गणित लोकांनी ज्याचे त्याचे मांडले आहेत. आता त्यांना कसं तोंड घशी पाडायचं ही येणारा काळ तुम्ही ठरवणार आहे. 29 तारखेला आपल्याला काही करून या नवापूर तालुक्यातनं आपल्याला आपला जोही उमेदवार आहे केसी पाडवी साहेब त्यांना निवडून द्यायचा आहे. केसी पाडवी साहेबांबरोबर एकदा नाही दोनदा नाही बऱ्याचदा आमची चर्चा झाली. जिल्ह्यातील नेते होते, याच्यापेक्षा वाढू द्या, कमी होऊ नका देऊ आणि असंच परमेश्वर आपल्याला सगळ्यांना संघटित ठेवू असं परमेश्वराजवळ सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. सलाम वालेकुम, सलाम सगळ्यांना, नमस्कार.
शिरपूर झाली, मान्य केला.
तर आता ज्या पद्धतीने आपल्याला हायकमांडने विधानसभेसाठी जे आश्वासन दिलं आहे ते समजा पुढच्या वेळेस जर त्यांनी तुम्हाला आश्वासनाची पूर्तता न केली किंवा कोणी प्रतिस्पर्धी उभा राहिला त्यावेळेस तुमची भूमिका काय राहील?
त्या वेळेची भूमिका ही आपण त्यावेळेसच बघूया. आता तरी सध्या पक्षावर लक्ष आहेत आणि आमचं लक्ष केंद्रित आहे ते आता की आमचा उमेदवार कसा निवडून आणायचा त्याची आमची व्यूहरचना आहे. त्याच्यामुळे ती उद्याची चिंता आहे ती उद्या बघूया. पण आजची जी चिंता आहे आमची की ही देशाचं जे भवितव्य आहे ते कोणाच्या हाती सोपवावं याच्यासाठी आम्ही सर्वजण पणाला लागलेलो आहेत आणि नक्कीच त्याच्यातनं आम्हाला चांगला लोकांचं जनमत मिळणार आहे, त्याच्यात शंका नाही.
धन्यवाद.